मित्रांनो, आपण आज हे प्रयोग करणार आहोत. त्या प्रयोगासाठी आपण हे प्लास्टिकचं भांडं घेतले आहे आणि काही वस्तू घेतल्या आहेत. त्या वस्तू काही घरातल्या आहेत, तर काही बागेतल्या आहेत, तर काही कंपास पेटीतल्या आहेत. आता आपण त्यातील एक एक वस्तू पाण्यात टाकू आणि पाहू की कोणती वस्तू पाण्याच्या बुडाशी जाते आणि कोणती वस्तू पाण्यात तरंगते. खिळा, स्क्रू, रबर, दगड, काड्या, पान, फूल, रबर, पेन्सिल, कर्कटक. आता आपण याचे निरीक्षण करू की कोणत्या वस्तू पाण्यात तरंगत आहे आणि कोणत्या वस्तू पाण्याच्या बुडाशी जायले आहे. यावरून आपल्याला समजते की ज्या वस्तूंचे वजन पाण्यापेक्षा जास्त असते ते वस्तू पाण्यात डुबतात आणि त्या वस्तूचे वजन पाण्यापेक्षा हलके असते त्या वस्तू पाण्यात तरंगतात.